नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कसबा इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक उभारणार, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ 16 मार्च रोजी रत्नागिरी दौऱ्यावर, राज्य उपाध्यक्ष गणेश पाटील यांची माहिती. फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे संस्थापक PP Chhabria यांच्या जयंतीनिमित्त पाली येथील new English high school and junior कॉलेजला देण्यात आले 10 संगणक संच भेट. आणि देवरहाटीच्या जमिनीत देवस्थानच्या नावे करण्यासाठी महाराष्ट्र मंदिर महासंघातर्फे रत्नागिरीत करण्यात आलं घंटानाद आंदोलन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं आणि आम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार दिला त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं या भूमीत भव्य स्मारक करण्यात येईल. हा महायुती सरकारचा निर्धार आहे आणि सारं जग या स्मारकासमोर नतमस्तक होईल, यातून पुढच्या पिढ्या प्रेरणा घेतील, असं प्रतिपादन राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे.
आज आपण सर्वजण इथे मोठ्या प्रमाणामध्ये जमलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि धर्माचं रक्षण करण्याचा जो इतिहास रचला आहे त्याचं स्मरण करण्यासाठी आपण सगळेजण इथे आवर्जून उपस्थित आहोत. मी सर्वात प्रथम माजी आमदार सन्माननीय आमचे प्रमोद जठारजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ह्या कार्यक्रमाचं नेतृत्व करून आज हे सगळं जे काही भगवं वातावरण इथे उभं केलंय त्याचं सगळं श्रेय आमच्या जठार साहेबांचं आहे. आज विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. आमचे उदय सामंतजी पण अर्ध्या रस्त्यापर्यंत आले होते, पण विधिमंडळामध्ये काम आलं असल्यामुळे आणि ते एक ज्येष्ठ मंत्री असल्यामुळे त्यांना परत जायला लागलं. पण तरी पण आम्ही सगळेजण आज जे इथे उपस्थित आहोत, कोणीही मंत्री, आमदार, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या व्यासपीठावर उपस्थित नाहीये, पण या व्यासपीठावर आम्ही एक हिंदू म्हणून आज या व्यासपीठावर आज उपस्थित आहोत. ज्या राजाने हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर पिढ्यानपिढी एक इतिहास जो समोर रचलेला आहे त्याचा आज आठवण करून देण्यासाठी आणि आठवण करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. स्मारकासाठी आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीच्या हिंदुत्ववादी सरकारने आज इथे तरतूद केलेली आहे. या आमच्या राजाची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील, ही शपथ घेऊन आम्ही इथून जाणार आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनादिवशी कसबा संगमेश्वर इथं झालेल्या हिंदू धर्मरक्षण दिनाच्या निमित्तानं नामदार राणे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार शेखर निकम, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार प्रमोद जठार, सदानंद चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शिवसेना जिल्हाध्यक्ष राहुल पंडित, अन्य पदाधिकारी आणि शिवशंभू प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावेळी बोलताना नामदार नितेश राणे म्हणाले की आज मी मंत्री किंवा आमदार म्हणून नव्हे तर एक हिंदू म्हणून या भूमीत उपस्थित आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्याची आठवण म्हणून इथं उपस्थित आहे. राजांनी हिंदू धर्मासाठी पिढ्यानपिढ्यांसमोर इतिहास रचून ठेवला आहे, त्याची आठवण करून देणारा हा दिवस आहे. त्याचं हे बलिदान असंच चिरंतन स्मरणात राहावं यासाठी या भूमीत त्यांचं भव्य स्मारक व्हावं यासाठी महायुती सरकारनं अर्थसंकल्पात त्याची तरतूद केली असल्याचं सांगितलं.
मी या निमित्ताने ज्या घटनेचे आम्ही सगळेजण साक्षी आहोत सभागृहामध्ये, माझ्या राज्याचे मुख्यमंत्री, हिंदुत्ववादी विचाराचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय आमच्या अजितदादांचं आणि आमच्या शिंदे साहेबांचं, मी या तिघाही आमच्या नेतृत्वाचा मनापासून त्यांचा आभार मानेन की त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि अगोदरच्या ज्या कुठल्याच सरकारला जमलं नाही ते आमच्या या हिंदुत्ववादी विचाराच्या महायुतीच्या सरकारने करून दाखवलं. याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. आता तरतूद झालेली आहे, संबंधित कुटुंबाशी आम्ही सगळेजण बोलतोय. येणाऱ्या काही वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या देशातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो की आमच्या राजाच्या स्मारक आम्ही इतकं भव्य दिव्य ते उभं करू की बाकी सगळ्यांना पण थोडं लाज वाटेल अशा पद्धतीचं स्मारक आम्ही इथे उभं करून तुम्हाला दाखवू. हा आमचा शब्द आहे तुम्हाला, कारण का ह्याच्यात तडजोड करण्याचं काहीच कारण नाही.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर पोवाडा सादर करण्यात आला. चैत्राली नारायण सुर्वे या बालिकेनं महाराजांची गारद घातली. मोठ्या संख्येनं शिवशंभू प्रेमी कडवट हिंदू इथं उपस्थित होते.
अरे स्मरण आठवा तानाजीचं, स्मरण आठवा तानाजीचं आणि मरण आठवा छत्रपती शंभू बाळाचं. अरे स्मरण आठवा तानाजीचं.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ 16 मार्च रोजी रत्नागिरी दौऱ्यावर येत असल्याची माहिती काँग्रेसचे संघटन प्रमुख तथा प्रदेश उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धन सपकाळ यांनी नुकताच अध्यक्षपदाचा प्रभार स्वीकारला आणि प्रभार स्वीकारल्यानंतर जेव्हा जिल्ह्यांना भेटी द्यायचं संघटनात्मक बाबी जाणून घेण्यासाठी किंवा काही दुरुस्त्या करण्यासाठी म्हणून, तर तेव्हा त्यांनी असं ठरवलं की जिल्हा भेटीचा जो दौरा आहे तो अशा जिल्ह्यांपासून सुरू करायचे की ज्या जिल्ह्यामध्ये संघटनेच्या बाबतीत आम्हाला अडचणी आहेत, ज्या जिल्ह्यांमध्ये संघटनेच्या दृष्टीने आम्हाला खूप काही काम पुढच्या काळामध्ये करणं गरजेचं आहे, अशा जिल्ह्यांपासून सुरुवात करायची असं त्यांनी ठरवलं. आणि म्हणून मग पहिला जिल्हा दौरा हा आमचा सिंधुदुर्गपासून सुरू होतो आहे. या येत्या 15 तारखेला प्रांताध्यक्ष सिंधुदुर्गला येतात आणि 16 तारखेला ते रत्नागिरीमध्ये आहेत. इथं येऊन आमचे जे पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, कार्यकर्ते, ब्लॉक अध्यक्ष, पदाधिकारी जे आहेत त्यांच्याशी त्यांना चर्चा करायची. इथं येऊन कोणताही सत्कार स्वीकारायचा किंवा अशा प्रकारचं त्यांच्या डोक्यात नाही. आम्ही सांगितलं की ते सत्काराचा कार्यक्रम नाही, इथं कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घ्यायच्या, त्यांच्याशी बोलायचं, त्यांच्या अडचणी जाणून घ्यायच्या, हा प्रांताध्यक्षाचा उद्देश आहे आणि त्याच्यासाठी म्हणून ते इथं 16 तारखेला येणार.
या पत्रकार परिषदेला माजी विधान परिषदेचे आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे, प्रदेश चिटणीस रमेश कीर, प्रदेश काँग्रेस कार्यालय प्रमुख नामदेव चव्हाण, जनरल सेक्रेटरी गणेश शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष बाळा मयेकर, रुपालीताई सावंत, अशोकराव जाधव, ॲडव्होकेट अश्विनी आगाशे, अशफाक कादरी आदी उपस्थित होते. फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे संस्थापक PP Chhabria यांच्या वाढदिवसानिमित्त मुकुल माधव फाउंडेशनच्या वतीनं पाली येथील मराठा मंदिर new English high school and junior कॉलेजला 10 संगणक संच प्रदान करण्यात आले आहेत. या कार्यक्रमाचा शुभारंभ प्रतिथयश उद्योजक रवींद्र तथा अण्णा सामंत यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी फिनोलेक्स कंपनीचे factory manager Sagar Chivate, HR head Satyavrata Nayak, public relation officer Abhishek Salvi, प्राचार्य सुदेश कांबळे, शालेय समितीचे अध्यक्ष मंगेश पांचाळ आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवर उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. फिनोलेक्स फॅक्टरी मॅनेजर सागर चिवटे यांनी आपल्या मनोगतात छाबरिया कुटुंबाच्या सामाजिक योगदानाबद्दल उपस्थितांना माहिती देत शिकलात तर टिकलात असा कानमंत्र दिला.
आहे. आज काळाची गरज अशी आहे की ग्रामीण भागामधल्या विद्यार्थ्यांची कॉम्पिटिशन ही इथल्याच विद्यार्थ्यांच्या शेजारी बसलेल्या विद्यार्थ्यांशी नसून ही ग्लोबलायझेशनमुळं त्यांच्या अशा जे जागतिक दराच्या कॉम्पिटिशनशी त्यांना तोंड द्यावं लागतं. तर अशा वेळेस त्या कॉम्पिटिशनशी मॅच करण्यासाठी तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असणं अत्यंत गरज आहे. त्यामुळं ही गरज लक्षात घेऊन शाळेने जेव्हा पहिल्यांदा अप्रोच केला गेला तेव्हा आज मुलांना विचारलं की मोबाईल किती लोक वापरतात, तर सगळे मुलं हात वर करून सांगतील. पण जर ग्रामीण भागामध्ये आपण विचारलं कम्प्युटर किती मुलं वापरतात, तर तेवढं त्याचं प्रमाण सांगणं फार कमी असतं. त्यामुळे या गोष्टींचा विचार करून नेहमीच फिनोलेक्स हे एज्युकेशन असो, वुमन एम्पॉवरमेंट असो, शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध असो किंवा जसं आपत्कालीन व्यवस्था काय असेल तर त्यामध्ये मदतीला फिनोलेक्स नेहमीच धावून येतं. व माझं मुलांना सांगणं आहे की ही जी सुविधा मिळाली आहे त्याचा तुम्ही पूर्णपणे उपयोग करून तुम्ही स्वतः डेव्हलप व्हा, कारण की तुम्ही भारताचे फ्युचर आहात. तुम्ही डेव्हलप झाला, तुमच्या शाळेचं नाव रोशन होईल, शाळेचं नाव रोशन झालं, आपल्या रत्नागिरी गावाचं नाव रोशन होईल. नंतर आज हे जे काही कम्प्युटर दिले आहेत किंवा साहेबांनी जे आमचं स्वप्न बघितलं होतं की मुलांनी डेव्हलप व्हावं, एज्युकेशननी शिकलात तर टिकलात, शिकलात तर जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये आज पुढे जाऊन सरांनी सांगितलं की पुढच्या वर्षी 21 विद्यार्थ्यांची परीक्षा या कम्प्युटरवर होणार आहे. तर यातला कोणी IT engineer झाला किंवा असाच कंपनी इंडस्ट्रियलिस्ट झाला आणि त्यांनी जर हे काय केलं तर आज या दिलेल्या कम्प्युटरचा आणि आमच्या पाहिलेल्या साहेबांच्या स्वप्नाचा हा साकार झाल्यासारखं वाटेल.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्योजक अण्णा सामंत यांनी विद्यार्थ्यांना नोकरीपेक्षा व्यवसायाकडे कसं जाता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे असं सांगितलं.
हे का केलं पाहिजे की आता हे कॉम्प्युटर जे आहेत, हे कॉम्प्युटर एका माणसाचं नाही, लाखो माणसाचं काम एक कॉम्प्युटर करतो. त्यामुळे तुम्हाला नोकऱ्या मिळणं कठीण आहे. त्यामुळे आज या जगात वेगवेगळे व्यवसाय करण्यासारखी संधी आहे आणि या कॉम्प्युटरद्वारे, तुमच्या हातात असलेल्या मोबाईलद्वारे तुम्ही बरेचसे उद्योगधंदे शोधू शकता. त्यामुळे माझं स्वतःला तुम्हाला एवढी विनंती आहे की नुसती नोकरी मला मिळणार, मी नोकरी करणार ह्या विषयावर तुम्ही अवलंबून राहू नका. दिवसेंदिवस नोकरी हा विषय कमी होणार आहे. आता सुद्धा नोकऱ्या देताना कोणी नोकऱ्या अशा तुम्हाला परमनंट देत नाही, तुमच्या नोकरीची गॅरंटी नसते, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ठेवतात. त्यामुळे प्रत्येकाने शिकत असताना, शाळेत घालताना पालकांनी सुद्धा मुलाला मी उद्योजक करणार ह्या दृष्टिकोनातून शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये घालावं. आज ही कंपनी एवढी मोठी आहे, यांचे वेगवेगळे उद्योग आहेत, खरोखरच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आज त्यांनी बऱ्याच शाळांना, म्हणजे आपल्या तालुक्यातील तर बऱ्याच शाळांना ही सेवा पुरवलेली आहे. ते नुसतं कॉम्प्युटर नव्हे तर तुमच्या थोडक्यात सांगायचं बाथरूम दिलेले आहेत, वेगवेगळे हॉल दिलेले आहेत, सगळ्या गोष्टी पुरवल्या, म्हणजे नाना तऱ्हेच्या गोष्टी पुरवलेल्या आहेत. पण आज आपण काय करतो, आम्हाला उद्योग हे नको, MIDC नको, हे नको, ते नको, फक्त आम्ही नको म्हणून सांगतो. पण का नको? आज हे जे उद्योजक आहेत यांच्यामुळे आपला तालुक्याचा असेल किंवा जिल्ह्याचा असेल किंवा महाराष्ट्राचा असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास होत असतो की तुम्हाला एकेका माणसाला सांगून समजणार नाही. पण हा विकास फार मोठा आहे. हे उद्योजक आले पाहिजे आणि तुम्ही सुद्धा उद्योजक झाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या गावाची सुद्धा काळजी घ्या.
यावेळी प्राचार्य सुदेश कांबळे यांनी मुकुल माधव फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक करत त्यांचे आभार मानले.
ओके, सांगा सर.
नमस्कार, मी सुदेश कांबळे, प्राचार्य, Maratha Mandir New English High School and Junior College, Pali. आज आमची ही पाली प्रशाला जवळजवळ 64 वर्ष या ग्रामीण खेड्यामध्ये शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. कैलासवासी बाबासाहेब गावडे यांनी हे रोपटं जे आहे ते लावलं आणि त्याचा आज फार मोठा वटवृक्ष झालेला आहे. आमच्या या प्रशालेमध्ये सध्या 1157 एवढे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा प्रकारच्या तिन्ही फॅकल्टीज आमच्या या ठिकाणी आहे. आज आमच्या प्रशालेमध्ये मुकुल माधव फाउंडेशन याच्या वतीनं आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध व्हाव्या म्हणून आमच्या IT विभागासाठी त्यांनी 10 संगणक जे आहे ते संगणक या ठिकाणी दिलेले आहेत. माननीय छाबरिया साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी मुकुल माधव फाउंडेशन यांनी आम्हाला 10 कॉम्प्युटर दिलेले आहे. त्याबद्दल प्रथम आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि सामाजिक शैक्षणिक संस्था अशा पद्धतीने काम करणारी ही मुकुल माधव फाउंडेशन, या फाउंडेशनने यापूर्वी देखील जे स्वच्छतागृह आहे या स्वच्छतागृहासाठी सुद्धा 2.5 लाख रुपये एवढी भरीव अशा प्रकारची देणगी दिलेली आहे. आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी फार मोठं औदार्य हे दाखवलेलं आहे. त्याबद्दल मराठा मंदिर इंग्लिश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य या नात्यानं मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
देवरहाटीच्या जमिनी देवस्थानच्या नावे करण्याविषयी शासनानं चालू अधिवेशनात सकारात्मक पाऊल उचलावं अशी आग्रही मागणी मंदिर विश्वस्तांनी करत रत्नागिरी येथं महाराष्ट्र मंदिर महासंघातर्फे घंटानाद आंदोलन केलं.
ची नावं देवस्थानच्या नावावर होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. त्यामुळे आता जे आंदोलन अधिवेशन सुरू आहे मुंबईला, ते महाराष्ट्र शासनाला आणि प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत, एक जाणीव करून देत आहोत की ह्या आंदोलनाची गंभीरतेने दखल घ्या. याच अधिवेशनामध्ये, मुंबईच्या अधिवेशनामध्ये चिपळूणमध्ये हा दक्षिण रत्नागिरीमधलं हे आंदोलन आहे. बांधवांनो, या आंदोलनाची सरकारने जर दखल घेतली नाही, या अधिवेशनामध्ये सकारात्मक पाऊल जर उचललं नाही तर निश्चितपणे या आंदोलनाची व्याप्ती वाढवली जाईल आणि हा सर्व विषय गावोगावी आणि संपूर्ण जिल्हाभर अत्यंत तीव्र केला जाईल. त्यामुळे गांभीर्याने आम्ही या सरकारला निवेदन करतो, विनंती करतो, प्रशासनाला.
देवरहाटी देवराई हा ग्रामस्थांच्या श्रद्धेचा आणि धार्मिक परंपरेचा विषय आहे. असं असूनही महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966 मधील प्रावधानाचा भंग करून तसंच मंदिरं धर्मादाय आयुक्तांकडे रजिस्टर नसल्याचं कारण देत बेकायदेशीरपणे देवस्थानचं नाव कमी केलं आणि महाराष्ट्र शासन अशी नोंद केली. याद्वारे शासनानं हिंदूंच्या धार्मिक आणि सांस्कृतिक हक्कांचं उल्लंघन केलं आहे. रत्नागिरी शहरातील जयस्तंभ इथं महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीनं झालेल्या आंदोलनाद्वारे शासनानं हिंदूंच्या धार्मिक श्रद्धांचा अनादर केल्यानं निषेध नोंदवण्यात आला. महाराष्ट्र शासनानं चालू अधिवेशनात देवरहाटीच्या जमिनीवरील शासनाचा हक्क कमी करून त्या पुन्हा देवस्थानाच्या नावे करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येत असल्याचं महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सुरेश शिंदे यांनी सांगितलं.
मी सुरेश शिंदे, महाराष्ट्र मंदिर महासंघ.
विशेषतः कोकणामधील देवस्थानच्या जमिनी आणि देवस्थानच्या देवराटी ह्या आतापर्यंत देवराटी म्हणून आणि देवस्थानच्या नावे हा नोंदी होत्या, पण महाराष्ट्र शासनाने आपल्याच कायद्याच्या तरतुदींचा, महसूल विभागाच्या तरतुदीचा भंग करून महाराष्ट्र शासनाने देवस्थानचं नाव कमी करून आपलं महाराष्ट्र शासन म्हणून नोंद केलेली आहे आणि देवस्थानचं नाव कमी करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासन म्हणून त्याच्यात नोंद केलेली आहे. त्यामुळे याविषयी भक्तांमध्ये, मंदिरांच्या विश्वस्तांमध्ये, संपूर्ण हिंदूंमध्ये तीव्र असंतोष आहे आणि आजचं आंदोलन हे त्या असंतोषाचं प्रकटीकरण आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासन आणि प्रशासनाकडे विनंती करत आहोत की पूर्ववत ज्या देवस्थानच्या जमिनी ज्या देवस्थानच्या नावावर होत्या तशा पूर्ववत करायचे आणि महाराष्ट्र शासनाची नोंद कमी करायची ह्या मागणीसाठी आजचं आंदोलन आहे. खरं म्हटलं तर हा हिंदूंच्या धार्मिक भावनांना ठेच पोहोचवणारी ही सगळ्या घटना आहे. आजपर्यंत देशामध्ये 4.5 लाख मंदिरं सरकारच्या ताब्यामध्ये आहेत. वक्फ बोर्ड एका बाजूला मंदिरांचं आणि हिंदूंची जमिनी ताब्यात घेते आणि दुसऱ्या बाजूला मात्र लोकशाही मार्गाने चालणारं हे शासन पूर्वजाने पिढ्यानपिढ्या जोपासलेली ही जी देवराटी आणि देवजमिनी आहेत त्या महाराष्ट्र शासन स्वतःच्या नावावर बेकायदेशीरपणे घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्याविषयीचे देवस्थानच्या नावे त्या पूर्ववत कराव्यात ह्या मागणीसाठी आजचं हे आंदोलन आहे. हे आंदोलन एक प्राथमिक स्वरूपाचं आहे. तर या अधिवेशनामध्ये सरकारनं जर सकारात्मक पाऊल उचललं नाही तर मात्र या आंदोलनाची व्याप्ती वाढवली जाईल. हा विषय गावोगावी संपूर्ण जिल्हाभर नेला जाईल आणि अत्यंत तीव्र पद्धतीने हे आंदोलन छेडलं जाईल. अशा पद्धतीचा इशारा ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
रत्नागिरी नजीकच्या फणसोप गावी जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री देव लक्ष्मी केशव शिमगोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. रत्नागिरी शहर परिसरातील अनेक तरुणांनी तसंच दशक्रोशीतील भक्तगणांनी या शिमगोत्सवात सहभाग घेतला. श्री देव लक्ष्मी केशव देवाची पालखी खांद्यावर आणि डोक्यावर नाचवण्याची एक आगळी वेगळी परंपरा मोठ्या उत्साही वातावरणात पार पडली.
महिला दिनानिमित्त अखिल चितपावन ब्राह्मण विद्यार्थी सहाय्यक मंडळ रत्नागिरी यांच्यातर्फे नवलाई पावणाई जाकादेवी महापुरुष मंदिर नाचणे इथं नारायणी महिला मंडळाच्या वतीनं जागर स्त्री शक्तीचा या कीर्तन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विशाखा भिडे यांनी सुमधुर कीर्तन गाऊन महिलांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी स्वरपेटीची साथ सायली मुळे तर तबला साथ प्राची रानडे यांनी दिली. याप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी श्रीनिवास जोशी, राजेंद्र पटवर्धन, अनंत आगाशे, सुधाकर वैद्य यांच्यासह बहुसंख्य महिला वर्ग उपस्थित होता. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कसबा इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक उभारणार, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ 16 मार्च रोजी रत्नागिरी दौऱ्यावर, राज्य उपाध्यक्ष गणेश पाटील यांची माहिती. फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे संस्थापक PP Chhabria यांच्या जयंतीनिमित्त पाली येथील new English high school and junior कॉलेजला देण्यात आले 10 संगणक संच भेट. आणि देवरहाटीच्या जमिनीत देवस्थानच्या नावे करण्यासाठी महाराष्ट्र मंदिर महासंघातर्फे रत्नागिरीत करण्यात आलं घंटानाद आंदोलन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.